आज आम्ही चाललो पाखरा मारायला. आज मौसम जरा चांगला आहे. ही सोन्या ग्रुपची पोरं चालल्यान पाखरा माराय.
आता आम्ही आलो इथं तबेल्याजवळ, आपल्या ना- नागिनच्या शेटच्या घराजवळ.
नागिनच्या शेठच्या घराजवळ. पण शेठ असा येतो, असा असा नागिनला देतो.
तर हा, तर आता आपण कुठे आहे? देव प्रसन्न.
प्रसन्न आम्हाला जरा.
ए, मुंगूस मुंगूस.
नहीं पैसा हो गया.
सगळे दोघं दोघं झालेले आहेत आणि हा एकटा फिरतो हा, कारण का जंगली आहे प्रथमेश. त्याचा बास हेलिकॉप्टर,
हेलिकॉप्टर नाही, विमानात.
विमान, सॉरी विमान.
विमानात कामा त्या त्या पाय त्या पाय काकर कुंभा हे बघ.
आणि आना दिस
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
आता भेटलेली आहेत आम्हाला ढमना.
नागिन गांड
हे बघू शकता तुम्ही किती पडलेले आहेत ढमन. तुम्ही तर कधी बघितले नसतील. या आम्ही राहतो गोराड, तालुका वाडा, जिल्हा पालघर या ठिकाणी या.
गोराड गावामध्ये pankaj wayada.
आम्हाला एक पण आता पाखरू मिळलेलं नाही, तर आम्ही जाम बोर झालेले आहेत. तर आता आम्ही प्लॅन चाललाय का आंब चोरायला.
पण आम्ही आंबा नाही.
तर इथे पण आता भेटलेला, पण तू लावरी पडली, जाम लांब गेली.
Bye bye, tata, good bye, गया.
बघू शकता आम्ही आंब आंब चोरायला आलोय.
आलाय आमचा एक माणूस.
नागिन हिरो आला
हा हा आंबा
फोडला. ते नागिनचा बोला.
कच्चा असलं का आंबट लागतं आणि पिकल्यावर गोड लागतं, असं आंबा आहे.
अरे तिकडे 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 नागिन
आणि रोशन भाऊ चरायला लागलेला आहे. मी एक आंबा एकच दगडीच आंबा पाडणार आहे.
जाम पडलेले ते बघा, हे बघा हराडे माने.
हा बघा एक आंबा पाडलेला आहे मी. आता आम्ही आंबा पाडलेले आहेत आणि बघू शकता कसं खायला बसलेत.
द्या द्या पाखरू.
ही नागिनला तर एक पाखरू नाही मरत.
आणि बघा राम्यांची गाण.
तर आता आंबा खाऊन झालेला आहे. तर हा खातोच एक. तर आता आम्ही मजा, भरपूर मजा केलेली आहे. आता आम्ही चाललो घरी. चला बाय, thank you.